कथा आहे खंडोबाची. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी चंपाषष्ठी म्हणून साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी मल्हारी नवरात्र सुरू होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत चंपाषष्ठीचे 6 दिवसाचे नवरात्र असते. यास खंडोबाचे नवरात्र असे म्हणतात. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात व भक्तिभावाने साजरा होतो. जेजुरी या गावी मल्हारी देवस्थान आहे. यामागील कथा अशी आहे की आजच्या दिवशी शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणी व मल्ल दैत्याचा वध केला. मल्हारी मार्तंड हा महादेवाचा एक अवतार होता. ब्रह्मदेवाने मणी व मल्ल राक्षसांना वर दिले होते की तुमचा पराभव कोणी करू शकणार नाही. हे वर प्राप्त केल्यावर ते उन्मत्त होऊन लोकांना त्रास देऊ लागले. त्यांचा हा त्रास बघून ऋषीमुनींना देवाकडे मदत मागितली. तेव्हा भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचे रूप घेऊन आपले 7 कोटी अर्थात येळकोट सैन्य घेऊन राक्षसांवर चालू केली. मार्तंड भैरवाने मणी राक्षसाची छाती फोडून त्याला जमीनदोस्त केलं. तसंच मणी राक्षसाने शरण येऊन माझ्या मस्तकाला तुझ्या पायी स्थान, देव माझे अश्वारूढ रूपही तुझ्या शेजारी राहावे अशी इच्छा व्यक्त केली. भगवान शंकरांनी तथास्तु म्हटलं. नंतर मार्तंड भैरवाने तेही मान्य केलं. तेव्हापासून त्यांना मल्हारी मार्तंड असे म्हटले जाते. या दिवशी प्रामुख्याने वडे, घारगे किंवा आंबोळीचा नैवेद्य असतो. तसेच या दिवशी वांग्याचं भरीत आणि भाकरी याचा नैवेद्य करून देवाला दाखवतात. तसेच या नैवेद्याचा काही भाग कुत्र्यांना त्यांची पूजा करून वाढतात.